माझा ट्रॅव्हल पार्टनर सचिन आता भिवंडीवरून आला आहे. आज सकाळपासून जोरात पाऊस सुरू आहे. मी रेनकोट घेतलाय, पण सर्व आतमध्ये पाणी जात आहे. माझा शर्ट आतमध्ये ओला चिंब झालाय.
आता मी मॉर्निंग ब्रेकफास्टसाठी मुरबाडच्या बस स्टँडजवळ थांबलेलो आहे आणि तिथे घेतले बटाटा भजी पाव आणि मी घेतलेला आहे बॉईल एग पाव. आता मी ब्रेकफास्ट करून डायरेक्ट निघणार आहोत माळशेत घाटसाठी.
आता आम्ही टोकावडे गावामध्ये पोहोचलोय. कल्याणपासून पाऊस लागला होता, तो अजून थांबला नाही. अशा जोराच्या पावसात मला आईस्क्रीम खायची इच्छा झाली आहे. सर्दीला आमंत्रण देणार मी असं आता वाटायला लागला आहे. टोकावड्यावरून आम्ही पोहोचलोय सचिनच्या मावशीच्या गावी. मावशीच्या मुलाने मोठी गाडी घेतली आहे. आता आम्ही निघालोय माळशेत घाट नाणेघाटकडे जाण्यासाठी. आता आम्ही माळशेत घाटामध्ये पोहोचलोय. पाऊस अजून थांबला नाही. एन्जॉयमेंट करायला खूप लांबून लांबून लोक आलेले आहेत. आता मी नाणेघाटात जायचा प्लॅन कॅन्सल करतोय, कारण पाऊस खूपच सुरू आहे. तिकडे जाऊन काही पाहायला मिळणार नाही. माळशेत घाटच आता आम्ही एक्सप्लोअर करू. इथे तर सर्व परिसर धुक्याने व्यापून गेला आहे. एकदम थंड असं वातावरण तयार झालेलं आहे. पाऊस आणि थंडी, त्यात गरमागरम कणसं भाजतायत. हे पाहून आमच्या तोंडाला आता पाणी सुटलंय. तेव्हा आम्ही देखील एक एक कणस आता घेतोय.
आता माळशेत घाट पूर्ण एक्सप्लोअर करून झालाय. आता मला भूकसुद्धा खूप लागली आहे. तेव्हा मोर्शीजवळच्या एका हॉटेलावर आम्ही थांबलोय. तिथे गरमागरम बाजरीची भाकरी आणि चिकन हंडी आम्ही आता मागवली आहे. आता मस्तपैकी ताव मारतोय आम्ही त्याच्यावर. मावशीच्या मुलाने आता आम्हाला टोकावड्याला सोडलंय. तिथून आम्ही आता निघालोय आमच्या गावी जायला. आमच्या गावाच्या शेजारीच एक छोटासा बाजार भरतो. तिथून आता आम्ही घरातील माणसांसाठी काहीतरी स्पीड घेऊन जातोय. गावाला जायचा रस्ता खूपच भारी आहे. उंच उंच डोंगररांगा आणि तुडुंब वाहणारी नदी. गावामध्ये प्रवेश केला की सर्व थकवा निघून जातो. आता संध्याकाळचे सात वाजलेत आणि मी आता पोचतोय आमच्या घरी. घराच्या मागे आमच्या जंगल सुरू होतं. पावसामध्ये तर खूपच छान वातावरण होऊन गेलेलं आहे इथे. एकदम typical village vibes. Good morning. आता वाजलेत सकाळचे सात. मस्तपैकी झोप झाली आहे. मी आता माझ्या रूममधून तुम्हाला बाहेरचा नजारा दाखवतो. प्राण्यांचे, पक्ष्यांचे आवाज येत आहेत. याला बोलतात सुकून. फ्रेश होऊन मी निघालो आमच्या गावदेवाला नारळ फोडायला. शेतीची कामं सुरू होण्या अगोदर आम्ही एक नारळ फोडतो. हे आमचं आहे ग्रामदैवत. गावाच्या वेशीवर असलेलं दैवत गावाचं रक्षण करतं. कोणती इडापिडा गावामध्ये येऊन देत नाही. गावदेवा शेजारी खूप झाडं आहेत. इथे मंदिर बांधण्याचे प्रयत्न झाले, पण नेहमी वादळाने सर्व पत्र उडून जायचे. त्यानंतर साध्या पद्धतीने चार प्लेअर केले आणि त्यावर एक पत्रा ठेवून दिला आहे. हे आमचं जागृत देवस्थान आहे.
आता आमच्याकडे शेतीच्या कामांची लगबग सुरू आहे. लोक आवणीला आली आहेत. आमच्याकडे फक्त भात शेती लावली जाते. हे दृश्य फक्त पावसाळ्यातच आपल्याला पाहायला मिळतं. आपल्या घराला लागूनच शेती आहे. पावसाळ्यामध्ये तर वेगळीच निसर्गसृष्टी इथे अवतरलेली असते. आता मी सकाळचा नाश्ता करायला घेतला आहे वल्गणीचे मासे आणि मस्तपैकी भाकरी. भाकरी खाऊन मी आणि सचिन आता निघालोय साईडच्या गावाला जायला. तिथे सचिनचे मित्र भिवंडीवरून येणार आहेत. इथे एक फेमस असा धबधबा आहे. मी पहिल्यांदाच आलो आहे इथे. धबधबा लहान आहे पण पब्लिक भरपूर आली आहे. मित्रांना सांगितलं चला आपण आपल्या गावी जाऊयात, गावच्या धबधब्यांवर. लगेचच आम्ही निघालो आमच्या गावी जाण्यासाठी. गावापासून फक्त दोन किलोमीटरच्या अंतरावर हे वॉटरफॉल्स आहेत, डोंगराच्या अगदी पायथ्याशी. निसर्गाचं खरं सुख जर अनुभवायचं असेल तर इथे यायलाच पाहिजेच. इथे आल्यावर सर्व टेन्शन तुम्ही विसरून जाल. अजूनपर्यंत हे वॉटरफॉल्स पर्यटकांपासून अज्ञात आहेत. डोंगराच्या अगदी पायथ्याशी असल्याने कोणाला जास्त माहिती नाही. पावसाळ्यामध्ये आम्ही गावी आलो की सर्वात अगोदर या वॉटरफॉल्सवर येतो आणि फुल एन्जॉय करतो. इथे असलेली वॉटर स्लाइड हे प्रमुख आकर्षण आहे. पावसाळ्यामध्ये इथे थोडंसं चिकट झालेलं असतं आणि जोरात वाहणारं पाणी आपल्याला मस्तपैकी खाली घेऊन जातं एका डबकामध्ये. स्लायडिंग वॉटरफॉलच्या खाली एक मस्त धबधबा आहे. इथे तुम्ही वरून जंप पण करू शकता. एक दिवस कसा निघून गेला काही समजलंच नाही. आठवणीची शिदुरी घेऊन आम्ही निघालो आमच्या कर्मभूमीकडे.